नमस्कार. भाद्रपद महिन्याची चाहूल लागताच आठवण येते ती गुलाबाई महोत्सवाची. तर आम्ही सर्व आदर्श कन्याच्या विद्यार्थिनी घेऊन येत आहोत जागर गुलाबाईचा जागर गुलाबाई.
हातात पाटल्या, नाकात नथनी, कानात गुंजल्या, केसात वेण, बसायला शृंगारी पाट, अहो बसायला शृंगारी पाट, माझ्या गुलाईचा किती थाट, माझ्या गुलाईचा किती थाट. हातात पाटल्या, नाकात नथनी, कानात गुंजल्या, केसात वेण, बसायला शृंगारी पाट, अहो बसायला शृंगारी पाट, माझ्या गुलाईचा किती थाट, माझ्या गुलाईचा किती थाट, माझ्या गुलाईचा किती थाट, माझ्या गुलाईचा किती थाट. फू बाई फू, फू गाडी फू, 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 फू बाई फू, फू फू.
आज समाजात घटस्फोट, विभक्त कुटुंब. तू सुदृढ तर परिवार सुदृढ आणि परिवार सुदृढ तर समाजही सुदृढ.
साऱ्यांना श्रावण भादवा आला, गौराई बाई माझी गेली पाण्याला, गौराई बाई माझी गेली पाण्याला. हात डोईवर पदर खांद्यावर, लागली ठेच बाई तिच्या पायाला, लागली ठेच बाई तिच्या पायाला.
आज समाजात घटस्फोट, विभक्त कुटुंब पद्धती हे दोन गंभीर प्रश्न आहेत. त्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे आपल्या मुलाला आणि मुलींना चांगले संस्कार व शिकवण देण्याची आवश्यकता आहे.
पौर्णिमेचं पहिलं चांदण, गुलाबाईला आलं मानन, गुलाबाईला आलं मान. आईचं एक सांगण, सासूशी नीट वागण, सासूशी नीट वागण. बाबाचं एक सांगण, सासऱ्याशी नीट वागण, सासऱ्याशी नीट वागण. भावाचं एक सांगण, देराशी नीट वागण, देराशी नीट वागण. बहिणीचं एक सांगण, नंदेशी नीट वागण, नंदेशी नीट वागण. आजीचं एक सांगण, नवऱ्याशी नीट वागण, नवऱ्याशी नीट वागण. आजोबांचं एक सांगण, सर्वांशी नीट वागण, सर्वांशी नीट बाळ. सर्वांचं एक सांगणं, माहेराचं नाव काढणं, माहेराचं नाव काढणं.
म्हणूनच आमचे सांगणे आहे की एकत्र कुटुंब पद्धती हीच खरी संघटन शक्ती. ज्याप्रमाणे आपण मुलीला कुटुंब व्यवस्थेबद्दल आपण चांगले संस्कार घडवतो, त्याचप्रमाणे आपण मुलाला देखील लहान वयातच आपल्या स्त्रीचा सन्मान करण्याबाबत लहान मुलावर देखील संस्कार केले गेले तर महिलांचे अत्याचार कमीच होतील.
पावसाचं रिमझिम पाणी कसं ग बाई साठवायचं? पावसाचं रिमझिम पाणी शेततळ्यात साठवायचं. पावसाचं रिमझिम पाणी कसं ग बाई जिरवायचं? पावसाचं रिमझिम पाणी पुन्हा भरण करून जिरवायचं. पावसाचं रिमझिम पाणी जपून जपून वापरायचं. पावसाचं रिमझिम पाणी जपून जपून वापरायचं. आडबाई आडोनी, आडाचं पाणी काढोनी, आडात पडली मासोळी, आमचा गोंडा सकाळी. आडबाई आडोनी, आडाचं पाणी काढोनी, आडात पडली सुपारी, आमचा गोंडा दुपारी. आडबाई आडोनी, आडाचं पाणी काढोनी, आडात पडली कारली, आमचा गोंडा रात्री. आडबाई आडोनी, आडाचं पाणी काढोनी, आडात पडला शिंपला, आमचा गोंडा संपला, आमचा गोंडा संपला, आमचा गोंडा संपला.